ओरडू नको हां, ओरडायचं नाही बरं का. नाही ओरडत ना? नको ओरडू, ओरडायचं नाही. तू गुडगल आहे ना? गुडगल आहे ना तू? ओरडू नको बरं का. शांत खेळायचं. हो हो, गप्पा मारायच्या आहे तुला. बघितला कॅमेरा? कॅमेरा बघितला की लगेच कॅमेऱ्यात बघते. हां बघ कॅमेरा बघ, कुठे कॅमेरा? तो आहे का? हां बघ बघ बघ. काय आता रडायचं? कशाला रडायचं? का का रडती तू? का नडती तू? तू तर गुदगाल आहे, तू तर माझी गुदगाल आहे. नडू नको बरं का. गुडगाल आहे ना तू? नाही आहे? हाय हाय का नाही आहे? गुडगाल आहे का नाही आहे? हाय हाय. कॅमेऱ्याकडे बघ. हां बघ, कुठे कॅमेरा? इकडे आला, इकडे आला. जिकडे कॅमेरा गेला तिकडेच बघती नकतुडी. हे हे हो काय मा दादा गेला स्कूलमध्ये, तू नखरे करती. ओ नखले करती, नखले करती. कशी कशी नखरे करते दाखव. गुचकी नागली तुला? गुचकी नागली, गुचकी नागली माझ्या बाईला. गुचकी नागली तुला. तिथर देऊ का तुला? तिथर चावायचं तिथर देऊ? देऊ तुला तिथर? हा घे. झालं आता खायला भेटलं, आता काही पण बोला. आता बघत नाही है ना अन्वी? झालं आता अन्वीचे काम. हो झालं. बाय बाय कर, बाय.